तुमचे पॅनकार्ड पडणार बंद. लवकरच हे काम करा, नाही तर तुमचे पॅनकार्ड होऊ शकते बंद. तर पॅनकार्ड संबंधित कोणतेही काम आपणास त्वरित करायचे आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना आणि सर्व इतर योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आज पॅन म्हणजेच कायमस्वरूपी खाते क्रमांक हा बहुतेक लोकांच्या जीवनातील महत्त्वाचा भाग आहे. विशेषतः कष्टकरी लोक आणि करदाते याशिवाय कामच त्यांचे करू शकत नाहीत. तसेच आर्थिक फसवणूक होण्यापासूनही पॅनकार्ड आपणास मदत करते. यामुळेच प्राप्तिकर विभाग लोकांना त्याचे पॅन आधारशी लिंक करण्याची विनंती सातत्याने करत आहेत. यासाठी 31 डिसेंबर 2024 ही अंतिम तारीख निश्चित करण्यात आली आहे. जर तुम्ही तुमचा पॅनकार्ड आधार कार्डशी लिंक करत नाहीत तर तुमचे पॅनकार्ड डिॲक्टिवेट होऊ शकते. यामुळे व्यवहारात इतर अडचणीही येऊ शकतात. तंत्रज्ञानाच्या युगात आर्थिक फसवणुकीच्या घटनांमध्येही लक्षणीय वाढ झाली आहे. अनेक फिनटेक कंपन्यांवर ग्राहक प्रोफाईल तयार करण्यासाठी अनधिकृतपणे पॅन तपशील वापरल्याचा आरोप आहे. त्यामुळेच गृह मंत्रालयाने पॅन कार्डद्वारे वैयक्तिक माहितीवर प्रवेश मर्यादित करण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून वैयक्तिक माहितीचा गैरवापर रोखता येईल. तर आपणास लवकरात लवकर पॅनकार्ड आधार कार्डशी लिंक करून घ्यायचे आहे, त्यामुळे आपली आर्थिक फसवणूक होणार नाही. तर 31 डिसेंबरपर्यंत लास्ट मुदत आहे आपले पॅनकार्ड आधार कार्डशी लिंक करण्यासाठी. तर लवकरात लवकर आर्थिक फसवणूक आपली होऊ नये म्हणून पॅनकार्ड आधार कार्डशी लिंक करून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओमधून चांगली माहिती भेटली असल्यास आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.